हा, गिरीश भाऊ वरंदळीवरून बोलतो.
हा, बोला की.
हा, हे पराठीचे पानं पिवळे पडा लागले.
पिवळ
15 दिवस निघून समजा 15 दिवस झाले, म्हणजे 5, 6, 6.
पाणी कशाचं दिलं?
नाही, पाणी नाही, आपलं हे स्प्रिंकलरचं.
बरं, तर आपलं कापसावर कापूस आहे का थोडं?
हं?
हॅलो.
कापसावर कापूस आहे का?
कापसावर कापूस आहे.
हां.
हा, आपण तुमच्या दादा आम्ही 10 एकर केलेली आहे मी स्वतः आता 4 बाय 6ची.
आणि खत दिलं काय पहिले तुम्ही लावताना?
हा, काहीच नाही दिलं खत देता.
असं का?
आता तुम्ही सांगितले नाही ना एक महिना, म्हणून आम्ही काय एक महिना तर ते विचारच नाही करत आहोत.
ठीक आहे. थोडं पिवळं पडते ते, तुम्ही स्प्रिंकलरचं पाणी दिलं आणि वरून थोडंसं जरी पाणी झालं की नाही, हां, थोडंफार पिवळं पडते, त्याला काय होत नाही.
हा हा हा.
आता किती 25 दिवस झाले का?
नाही, आज 15 दिवस झाले, 15-16 दिवस.
हो, तर 10 दिवसामध्ये आता खत टाकून द्या, एकरी एक बॅग 10 26 26.
हा दादा, आता सल्फर घ्यायचा प्लेनच टाकायचा?
नाही, सल्फर नाही घ्यायचा आताच.
बरं आता
आणि कोणता युरिया 18-18 DAP असे खतं नाही चालत बरं सुरुवातीला.
नाही नाही नाही.
नाही नाही, ते 10 26 26.
हां, तुम्ही केलं का मागच्या वर्षी?
हो हो, मीच.
मी उसळ लावतो ना भाऊ.
हां हां हां.
हा.
तरी तुम्ही मग किती अंतर केलं मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी माझं 5-7 होतं.
हां, किती आला आवरेज मागच्या वर्षी?
32.
एकरी?
सव्वा 1.5 एकर.
1.5 एकरमध्ये 32. आणि यांना?
या.
मला चारचं आपलं पारंपरिक पद्धत होती, पण मी तुमच्यासारखं एक ट्रीटमेंट तुमचं केलं होतं, तर मला जवळपास 20-25 क्विंटल झालं त्याचं, 20 एक क्विंटल समजा 1.5 एकरात.
हां हां. 1.5 एकरात का? आणि पहिले किती व्हायचा?
हा, चारचाच सात आठ. पहिले काय आहे 7-8, 8-10.
जिथं 7-8 व्हायचं ते 20 क्विंटल झाला
हा,
हो, आता मी तुमचं आहे तर आता 10 एकर केलेली आहे मी माझ्या शेतात मी.
या वर्षी का?
यावर्षी आता
हो, आता तुमचं ते सोयाबीनचंही करायचं होतं, पण माझ्याकडे जरा माणूस त्यावेळी लग्न गिग्न झालतं माझ्या कडीचा, तर ते जरा माणसं भेटले नाही.
हम्म. हम्म. हे कसं आहे आता तुम्ही मागच्या वर्षी केलं, आता तुम्हाला पहिले लोक हसत असतील, यायला तर भरपूर हसत असतील, 5-7 म्हटलं की लय हसत.
नाही, त्यालाही हसत आहे, आज पुन्हा माझ्यावर हसत आहे लोक.
हां हां.
तर म्हटलं तुम्ही हसा, <laughs> ते काही घेणं देणं नाही.
हम्म.
हो, तुम्ही सांगितलेलं काय, आता मी कोरडवाहू मध्ये बाप जन्मातली कधी माझ्या बुड्यानं 4 पट्टा पट्टा नाही लावला.
नाही, आपल्याला उत्पादन व्हायला असं का?
बोटेच आहे समजा, भरकाड रान आहे.
हां हां.
आता तिथं 4चा लावलेला आहे, तर सर्व लोक हसा लागले मायावर, एवढा पट्टा होते का?
हम्म हम्म.
म्हटलं मायावर कोणी का केसगीस करणार आहे का म्हटलं, पट्टे नाही मिळाले तर.
नाही, बरोबर आहे. <laughs> आणि याच्यामध्ये मला आता मी काय म्हणतो, याच्यामध्ये आपण लोक म्हणतात आमची लय जमीन आहे हलकी, मग आता तुमच्या इथं लोक काय किती बाय किती लावतात कापूस?
हो, म्हटलं ते मला जे होईल ते होईल म्हटलं.
आमच्या बाय काय 2.5 बाय 2.5, 2 बाय 3 हे म्हणजे 2 बाय 2.
आता 2 बाय 3, दोन, आता 2 बाय 3 लावतात ना लोक.
नाही.
आता 2 बाय 3 मध्ये झाडं बसते 7260.
हा. हो.
आणि तुम्ही जे लावलं 4 6 1, याच्यामध्ये बसते झाडं 8712, म्हणजे तुमची झाडं जास्त बसायली ना.
हा. तर मी तेच, मला एकच भीती होती की मला सरकी कमला म्हणजे बियाणे कमी पडेल म्हणून. पण जेव्हा टोपलं जे माझं 2.5 बाय 2.5 अंतरमध्ये पडत होतं तेवढी सरकी आता तेवढेच रानात पडली समजा.
हा हा हा. आता ते शेतकऱ्याला आपल्याला समजावून सांगायला लागते ना आता.
हा. त्यांना ते सांगितलं मी, म्हटलं ते माझ्यासारखी तेवढीच पडली म्हटलं, मला काही अडचण नाही.
हा, आता आता
फक्त खते मोकळे आहे आता, सडन वगैरे होत नाही.
हा, याच्यामध्ये आपल्याला कसं आहे, कोणतं टॉनिक नाही, स्टिम्युलंट नाही.
हो, नाही नाही नाही, ते काहीच नाही ते नाही.
आता लोक हजारो रुपये खर्च करतात काच्यावर, ते ड्रिचिंग करण्यावर, आळवणी करण्यात.
हो, आपलं ते तसं नाही.
याच्यात कोणती आळवणी नाही करायचं काम काहीच नाही ना.
नाही नाही, मी कसं केलेलं आहे दादा, समजा पूर्ण पराठी लावलेली आहे आणि एका म्हणजे धुराच्या साईडनं म्हणजे 5-7 5-7 समजा 4 बाय 6ची तूर लागवड केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हा हा हा.
हो, वेगळी समजा पराठीला लागूनच राहणार.
बरोबर. आता यावर्षी बांधायचं जमणार नाही, पुढच्या वर्षी. आता यांनी 5-7 लावला असेल तर या वर्षी ठेवायचं थोडं बांधायचं व्यवस्थापन.
नाही, मी बांधाची तर नाही, पण ते आपलं जे शेंडे बांधणी आहे तो करायचा फुल विचार आहे आपला.
हा हा. चालते चालते, मी सांगत राहील तुम्हाला.
हो, नाही तुम्हाला या लागल पण इथं मी बोलवतो.
येतो येतो येतो, काय प्रॉब्लेम.
आमच्या इथं समजा आता आपले सभापती भाऊ आमच्या घरातच समजा आमच्या घरात 30 एक एकर घेतलेले आहे, पण दुसऱ्या आणखीन चुलत्यातनी घेतलेले आहे 10 एकर.
हा हा. कधी पण येतो. आणि आपलं ध्येयच, आपलं दृष्टिकोनच हे आहे का प्रत्येक शेतकऱ्याने, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन डबल व्हायला पाहिजे.
नाही नाही, उत्पन्न वाढावा. हा हा हा.
आपण काय पैसे लोकांकडून घेतो का? येण्या जाण्याचे दिले समजा, पेट्रोलचा खर्च दिला तरी येतो ना आपण. आणि
हा हा.
नाही नाही, आम्ही
आपले कामं बुडून आपण शेतकऱ्यासाठी करतो. आपल्या शेतात तुम्हाला माहित ना लोक किती येतात रोज.
हो हो हो, नाही आम्ही स्वतः आम्ही 4-4 वेळा आलो ना.
हा मग.